हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच आउट ऑफ मार्क मिळतील. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. G C C T B C typing exam याची तुम्ही तयारी करत आहात. याच्यामध्ये तुम्हाला परीक्षेचा पूर्ण फॉर्मॅट माहिती आहे का? या परीक्षेच्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला जो काही दुसरा विभाग दिलेला आहे तो पूर्णपणे प्रॅक्टिकलचा आहे. तर हे प्रॅक्टिकल तुम्हाला सोडवता येतात. प्रॅक्टिकलमध्ये एकूण तीन प्रश्न आहेत. पहिला येतो email writing, लेटर रायटिंग आणि स्टेटमेंट रायटिंग. तर त्यातला पहिला प्रश्न म्हणजे email writing. Email रायटिंगमध्ये एकूण पाच मार्काला हा प्रश्न येतो. तर तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळतात. जर का तुमचं उत्तर नाही असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा काही टेक्निक्स सांगितलेल्या आहेत जेणेकरून तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळतील. कोणत्या स्टेप फॉलो केल्या पाहिजेत त्याही सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर काही करायचं नाही जेणेकरून आपले मार्क वजा होतील. तर या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये केलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करा, या व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्कीच शेअर करा. G C C T B C typing exam forty word per minute या परीक्षेच्या संदर्भाने आपण चर्चा करीत आहोत. तर पहा मित्रांनो, परीक्षेचा पॅटर्न ऑलरेडी आपण चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो एकदा पाहून घ्या. तरी देखील मी उजळणी म्हणून थोडंसं विभागावार बोलत आहे. आपण सध्या प्रॅक्टिकल विभागावरती चर्चा करीत असताना याचा वेळ जो आहे तो एकूण अठ्ठावन्न मिनिटांचा आहे. एकूण जे मार्क आहेत आपल्याला ते पस्तीस मिळतील आणि पास होण्यासाठी आपल्याला चौदा मार्कांची गरज आहे. तर या प्रॅक्टिकल विभागामध्ये एकूण तीन विभाग येतात. पहिला विभाग म्हणजे आपला email writing, ज्याच्यावरती आपण हा व्हिडिओ बनवून घेतोय. ईमेलमध्ये आपल्याला एकूण वेळ दिला जातो हा पाच मिनिटे आणि पाच मिनिटांमध्ये हा प्रश्न सोडवायचा असतो. एकूण पाच मार्कांसाठी हा प्रश्न असतो आणि दोन मार्क आपल्याला पास होण्यासाठी आवश्यक आहेत. पहा, पाच पैकी दोन, तर आपण हे कशी मिळवायची ती पाहूया याच व्हिडिओमध्ये पुढे. दुसरा विभाग असतो तो म्हणजे पत्रलेखन. या पत्रलेखनासाठी जवळपास आपल्याला अर्धा तास दिलेला आहे, तीस मिनिटं, आणि एकूण गुण दिलेले असतात पंधरा. पंधरा पैकी आपल्याला सहाच गुण परीक्षेसाठी पास होण्यासाठी गरजेचे असतात. म्हणजे पंधरा पैकी सहा मार्क आपण पाडू शकतो, काहीही हरकत नाही.
तिसरा विभाग येतो तो म्हणजे स्टेटमेंट रायटिंग. स्टेटमेंटसाठी एकूण वीस मिनिटांचा वेळ दिलेला आहे आणि पंधरा मार्क दिलेले आहेत. तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला सहा मार्कांची गरज असते. तर पहा, स्टेटमेंटमध्ये सहा, लेटरमध्ये सहा आणि ईमेलमध्ये दोन असे एकूण चौदा मार्कांची गरज आहे आपल्याला. उजळणी म्हणून आपण हा परीक्षेचा पॅटर्न पाहिला. एक वेळ सगळ्यांना विनंती आहे की आपण तो व्हिडिओ एकदा पाहून घ्या, जेणेकरून आपल्याला परीक्षेचा अंदाज येईल, ज्यामध्ये पूर्णपणे परीक्षेचा फॉर्मॅट सांगितलेला आहे. यानंतर आपण हा डेडिकेटेड व्हिडिओ ज्या टॉपिकवरती घेतोय तो टॉपिक म्हणजे आपला email writing. तर ईमेल रायटिंगचा हा प्रश्न कसा असतो? ईमेलचा जो प्रश्न आहे तो आपल्याला लेफ्ट साईडला दिसत असतो आणि तसाच राईट साईडलाही तो आपल्याला टाईप करायचा असतो. आणि सर्वात शेवटी काही अटॅचमेंट दिलेले असतात, फाईल अटॅचमेंट, तर त्याही टाकणं खूप गरजेचं असतं आणि सेंड बटनवरती क्लिक करणं तेवढंच गरजेचं असतं. पहा, आपल्याला फक्त पासिंग होणं हे काही आपलं टार्गेट नाही आहे. आपलं टार्गेट काय आहे? पूर्णपणे स्कोरिंग करणं. तर स्कोरिंग करण्यासाठी एक एक टॉपिक लक्षात घ्यावा लागेल, एक एक मार्क लक्षात घ्यावा लागेल. तर मार्क सिस्टीम काय आहे पहा. ठीक आहे, पाच मार्काला हा प्रश्न आहे, मात्र प्रत्येकाला प्रत्येक स्टेपला मार्क दिलेले आहेत. आपल्याला पत्र ज्या व्यक्तीला पाठवायचं आहे त्या व्यक्तीचा जो काही मेल I D आहे, जो काही I D त्यांनी दिलेला आहे तो प्रॉपर टाकायचा आहे, ज्याला अर्धा मार्क दिलेला आहे. किती मार्क आहे? अर्धा. जर आपल्या आय डीमध्ये एक जरी स्पेलिंगची चूक झाली तरी तो अर्धा मार्क आपल्याला मिळणार नाही. ठीक आहे, त्यामुळे accuracy is the most important, कुठेही चूक करू नका. त्यानंतर पहा, सी सी आणि बी सी सी या ज्या दोन I D असतात त्याही अर्ध्या अर्ध्या मार्कालाच आहेत. योग्य I D टाकायचा आहे, कुठेही स्पेलिंगमध्ये मिस्टेक करायची नाही. पहा मित्रांनो, या तीन गोष्टी जिथं आपल्याला फक्त I D mention करायचे आहे जे दिलेले आहेत प्रश्नात, कुठेही तुम्ही स्पेलिंग मिस्टेक जर केली नाही तर पूर्ण दीड मार्क तुमचा आहे. ठीक आहे, त्यामुळे चूक करण्याच्या काही भानगडीत पडायचं नाही. आपली एक चूक म्हणजे आपल्याला फेल होण्याकडे घेऊन जाणारी आहे, आपलं स्कोरिंग कमी करणारी आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, सब्जेक्टसाठी आपल्याला अर्धा मार्क दिलेला आहे.
यामध्ये चुकीचा विषय म्हणजे स्पेलिंग मिस्टेक जरी झाली तरी आपला अर्धा मार्क वजा होणार आहे. मुळातच अर्धा मार्क दिलेला आहे, त्यामुळे त्याचा मार्कच मिळणार नाही. आतापर्यंत आपण एकूण दोन मार्कांचं विभाजन पाहिलं. टू साठी अर्धा मार्क आहे, सी सी आणि बी सी सी साठी एक मार्क आहे आणि सब्जेक्टसाठी एक मार्क आहे, अर्धा मार्क आहे. जसा एकूण दोन मार्कांचं आपण हा विभाजन पाहिलं. त्यानंतर जी काही आपली ईमेलमधली मेन बॉडी आहे त्याच्यासाठी एकूण अख्खा एक मार्क आहे, ज्यामध्ये मजकूर स्पष्ट अचूक पाहिजे आणि चूक करायचीच नाही. मुळात चूक केली की मार्क मिळणार नाहीत. त्यानंतर ज्या काही दोन फाईल अटॅचमेंटसाठी दिलेले आहेत तर प्रत्येक फाईल अटॅचमेंटसाठी अर्धा अर्धा मार्क आहे. जर तुम्ही वेगळीच फाईल अटॅच केली तर त्याचा मार्क मिळणार नाही. आतापर्यंत एकूण चार मार्कांचं विभाजन झालं. त्यानंतर मित्रांनो फक्त सेंड बटन, सेंड बटन जे राहतं ना त्याच्यावरती क्लिक करायला एक मार्क दिलेला आहे. आपण जर क्लिक न करताच प्रश्न घाई गडबडीत जर सबमिट केला तर एक मार्क वजा होईल, म्हणजे आपला चार मार्काचाच प्रश्न सो पूर्ण झाला आणि चार पैकी जे काही मार्क पदरात पडतील ते घ्यावे लागतील. त्यामुळे सेंड बटनवरती क्लिक करायला विसरायचं नाही. मुळात मित्रांनो एकूण सहा स्टेपमध्ये आपल्याला हे ईमेलचा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे आणि हा सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला एकूण पाच मिनिटांचा वेळ आहे आणि एकूण मार्क पाच दिलेले आहेत. तर हाच प्रश्न प्रॅक्टिकली आपण करून पाहूया लगेच. तर पहा मित्रांनो, लेफ्ट साईडला आपल्याला प्रश्न असतो आणि राईट साईडला तो सॉल्व्ह करायचा असतो. आपल्याला मेल टू टाईप करण्यासाठी किती मार्क दिलेला आहे? अर्धा. त्यामुळे तो टाईप करताना कुठेही स्पेलिंग मिस्टेक करायची नाही आणि आपलं वाक्य संपल्यानंतर एक्स्ट्रा स्पेस द्यायची नाही. पहा, मी जीमेल डॉट कॉम लिहिल्यानंतर एक्स्ट्रा स्पेस दिलेली नाही. त्यानंतर सब्जेक्ट टाईप केल्यानंतर देखील एक्स्ट्रा स्पेस दिलेली नाही. प्रॉपर लक्ष द्या, कोणताही शब्द टाईप केल्यानंतर एक्स्ट्रा स्पेस द्यायची नाही. फुल स्टॉप कुठं आहे बघायचा, स्पेलिंग मिस्टेक आहे का बघायची, कॉमा आहेत का बघायचे. जसं दिलं तसं टाईप करायचं. त्यांचं स्पेलिंग चुकलं म्हणून आपण दुरुस्त करायला जायचं नाही. जे प्रश्नात दिलेलं आहे तेच टाईप करून घ्या. त्यानंतर मी मेन बॉडी टाईप करायला घेतोय. मेन बॉडी टाईप करण्यासाठी आपल्याला एक मार्क दिलेला आहे.
एवढासा प्रश्न करण्यासाठी आपल्याला पाच मिनिटांचा वेळ आहे. तर मुळात आपण हा प्रश्न दोन मिनिटात पूर्ण करतो. राहिलेले तीन मिनिटं तुम्ही त्याला प्रॉपर चेक करायला घालवा, काहीही हरकत नाही. गडबड करण्याची काहीच गरज नाही आपल्याला. एकदम जर का प्रॉपर आपण हा प्रश्न सॉल्व्ह केला तर out of mark hundred percent पडणार आहे. त्यानंतर पहा, जी काही फाईलची अटॅचमेंट दिलेली आहे ती योग्य घ्यायची. ही अटॅचमेंट जर चुकली तर साहजिक अर्धा मार्क जाणार आहे. दोन्ही फाईल अटॅचमेंट करण्यासाठी आपल्याला एक मार्क आहे, प्रत्येक अटॅचमेंटला अर्धा अर्धा. माझा प्रश्न फक्त आणि फक्त एका मिनिटात सॉल्व्ह करून झाला आहे. तर आता प्रामाणिकपणानं उरलेल्या चार मिनिटात मी एक ना एक अक्षर चेक करून घेऊ शकतो की नाही, प्रॉपर सगळ्या गोष्टी चेक करू शकतो की नाही. आता आपली एकच स्टेप राहिली, तो म्हणजे आपला हा मेल सेंड करणं. मात्र सेंड केल्यानंतर आपल्याला काहीही चेक करता येणार नाही, स्पेलिंग मिस्टेक असते तर बदलताही येणार नाहीत. त्यासाठी आपल्याला पूर्ण राहिलेला वेळ हा चेकिंगसाठी द्यायचा आहे आणि त्यानंतर आपण सेंड बटनवरती क्लिक करणार आहोत. फक्त सेंड बटनवरती क्लिक करण्यासाठी आपल्याला अख्खा एक मार्क आहे. अनेक विद्यार्थी सेंड बटनवरती क्लिक न करताच डायरेक्ट प्रश्न सबमिट करतात आणि परिणामी एक मार्क जातो. पहा, सेंड बटनवरती क्लिक केला आणि आपला पूर्ण प्रश्न सॉल्व्ह झाला. तर पहा मित्रांनो, मेलच्या संदर्भात आपण पूर्णपणे काम केलेलं आहे. इतर काही तुम्हाला अडचणी असतील, अजून काही शंका असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समधून सांगा किंवा अजून काही प्रॅक्टिकली हवं असेल तर तेही सांगा. तुमच्या शंका अडचणी नक्कीच सांगत चला, आपण त्याच्यावरती नक्कीच काम करूया. तर पहा मित्रांनो, आपण पूर्णपणे ईमेल रायटिंग वरती चर्चा केली. या सर्व गोष्टी तुम्ही प्रॅक्टिकली करून पहा. जर काही अडचण आलीच तर नक्कीच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि तुम्हाला अजून प्रॅक्टिकल संदर्भात काही व्हिडिओ हवे असतील किंवा ऑब्जेक्टिव्ह संदर्भात व्हिडिओ हवे असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समधून सांगा. आम्ही त्याच्यावरती अजून इन डीप व्हिडिओ घेऊन येऊया. धन्यवाद.